सोलापुरात राष्ट्रवादी शरद पवार गटाची महत्त्वाची बैठक गोंधळात पार पडली. IMA हॉलमध्ये पार पडलेल्या या बैठकीला माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार अभिजित पाटील, आमदार उत्तमराव जानकर, आमदार नारायण पाटील यांच्यासह पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. पण मोहोळचे आमदार राजू खरे यांची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरली. या बैठकीदरम्यान पक्षवाढीवर चर्चा होण्याऐवजी मानपानाच्या मुद्द्यावरून वादंग निर्माण झाले. पक्षाच्या बॅनरवर आणि व्यासपीठावर महिला पदाधिकाऱ्यांना स्थान न दिल्याने महिला कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करत गोंधळ घातला. याच दरम्यान सोलापूर शहराचे कार्याध्यक्ष तौफिक शेख यांनीही आपला मान न राखल्याचा आरोप करत बैठक अर्धवट सोडली. या सगळ्या घडामोडींमध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेतलं ते आमदार राजू खरे यांच्या अनुपस्थितीनं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नुकत्याच झालेल्या सोलापूर दौऱ्यात खरे यांनी हजेरी लावली होती, पण पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकीला त्यांनी दांडी मारल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. खरे यांनी बैठकीला उपस्थित न राहण्यामागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण याविषयीच्या चर्चा मात्र रंगल्या आहेत.